shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहेत 12 फेब्रुवारी, वार budhwar आणि या दिवशी आलेले आहेत माघ पौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळे असते. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार माघ महिन्यातील प्रत्येक दिवस दानासाठी विशेष मानला जातो, परंतु माघ पौर्णिमेचा दिवस हा स्नान आणि दानासाठी अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी पवित्र नदी स्नान करून दान केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये माघ पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. असे म्हटले जाते की या दिवशी सर्व देवी देवता पृथ्वीवरती येऊन आशीर्वाद देत असतात आणि म्हणून धार्मिक दृष्टीने हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या माघ पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण या झाडाला नक्की स्पर्श करा. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर अशा कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, ही माघ पौर्णिमा जी आहे तर या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी, भगवान विष्णू, भगवान महादेव यांची पूजा केली जाते. या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते. तिची सेवा उपासना करणाऱ्यांना ती धन धान्य समृद्धी प्रदान करत असते आणि म्हणून पौर्णिमा तिथी ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा 16 कलांनी परिपूर्ण असतो आणि म्हणून या दिवशी केलेले उपाय, सेवा यांचं फळ जे आहे तर ते आपल्याला 32 पटीने प्राप्त होत असते. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला बुधवारी दिवसभरामध्ये जेव्हा शक्य होईल तेव्हा करायचा आहे. दिवसभरामध्ये आपल्याला या एका झाडाला स्पर्श करायचा आहे. एकीकडे विज्ञान सांगते की पृथ्वीवरील जीवन झाडे आणि वनस्पतीशिवाय शक्य नाही, तर दुसरीकडे शास्त्रात मात्र अशी काही झाडे दैवी आणि चमत्कारी मानली जातात.
आणि विशेष तिथीवरती या झाडांची पूजा करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, मग नोकरी प्राप्तीबद्दल इच्छा असेल, धनप्राप्तीबद्दल इच्छा असेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, सतत तुम्हाला पैशांच्या अडचण येत असेल किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज असेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल किंवा तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा सतत त्रास होत असेल किंवा तुमचा एखादा शत्रू आहे त्या शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव हे तुम्हाला माहीत असेल, तर असा शत्रू त्रास, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप महत्त्वाचा मानला जातो. तसेच जर तुमच्या घराला पितृदोष लागलेला असेल तर त्या पितृदोषातून मुक्तता होण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला बुधवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद, गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा ही तुम्हाला करून घ्यायची आहे. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची या दिवशी एकत्रित पूजा जी आहे तर ती केली जाते. आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. यानंतर त्यामध्ये गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. एक मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मोहरीचं तेल नसेल तर जे तेल आहे ते तेल त्या दिव्यामध्ये घालायचं आणि चिमूटभर काळी किंवा पिवळी मोहरी त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. यानंतर तुम्हाला या दोन वस्तू घेऊन तुमच्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर ना सर्वप्रथम हा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आणि यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत हे जल तुम्हाला त्या झाडाच्या मुळांना अर्पण करायचं आहे. यानंतर या झाडाला आपल्याला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना सुद्धा तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती आपल्याला सांगायची आहे. धार्मिक दृष्टिकोनातून या पिंपळाच्या झाडाला खूप महत्त्व आहे. धर्मग्रंथात असे सांगितले आहे की या झाडामध्ये पूर्वजांचा वास असतो. तसेच या झाडाला साक्षात भगवान विष्णूंचं रूप मानलं जातं. या झाडाच्या पानांमध्ये माता लक्ष्मी वास करत असते आणि जेव्हा तुम्ही पूजा करून एखादी प्रार्थना करतात तर ती थेट देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे झाड करत असते. आणि म्हणून आपल्याला हा जो उपाय जो आहे तर तो या माघ पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. यानंतर पुढचे झाड आहे ते म्हणजे तुळशीचे झाड.
तुळस वनस्पती भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तसेच तुळस ही देवी लक्ष्मीचे रूप आहे. या दिवशी तुळशीची पूजा केल्याने घरात श्रीमंती वाढते, तसेच देवी लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होते. पौर्णिमेच्या दिवशी या तुळशीची पूजा करायला खूप महत्त्व आहे. म्हणून या दिवशी आपल्याला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं. यानंतरनं थोडंसं गाईचं कच्चं दूध आणि हळद टाकून हे जल आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. तुळशीपाशी एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तुळशीला हळदी कुंकू अक्षदा फुले अर्पण करायचे आहेत. यानंतरनं या तुळशीला आपल्याला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी भगवान विष्णूंना ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. तसेच या पौर्णिमेच्या दिवशी बेलाच्या झाडाची पूजा सुद्धा केली जाते, कारण या दिवशी भगवान महादेवांची सुद्धा पूजा केली जाते. म्हणून या दिवशी आपल्याला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा, कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी टाकायचं आहे. यानंतरनं थोडंसं गाईचं दूध, चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. एक तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, तेलाचा किंवा तुपाचा दिवा हा तुम्ही प्रज्वलित करून घेऊ शकता. यानंतर या दोन वस्तू घेऊन तुम्हाला बेलाच्या झाडापाशी जायचं आहे, तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे, ते जल तुम्हाला या झाडाला अर्पण करायचं आहे. यानंतरनं आपल्याला या झाडाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा. यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा जी आहे तर ती आपल्याला व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला या माघ पौर्णिमेच्या दिवशी या झाडांची पूजा करायची आहे. जर तुमच्या घराजवळ हे तिन्ही झाडं असेल तर आवर्जून तुम्ही या तीन झाडांची पूजा करू शकता, परंतु या तीनपैकी एकच झाड तुमच्या घराजवळ असेल तर तुम्ही त्याचीच पूजा करायची आहे. या दिवशी या झाडांची पूजा करायला खूप महत्त्व आहे. या झाडांची पूजा केल्याने आपल्या आयुष्यातील अनेक संकट, अडचणी, अडथळे दूर होऊन सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.